नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजारांचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, मका, गहू आणि केळी या पिकांच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सर्वात प्रथम सोयाबीनमध्ये आलेली नरमाई. देशातील बाजारात आज सोयाबीनच्या भावात काहीशी वाढ दिसून आली होती. आंतरराष्ट्रीय बाजारात मात्र पुन्हा नरमाई दिसून आली. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत दहा पूर्णांक चार डॉलर्स प्रति बुशेल्सवर होते, तर सोयाबीन दोनशे त्र्याण्णव डॉलर प्रति टनांवर पोहोचले होते. देशातही सोयाबीनचे भाव कमी झाले आहे. देशातील बाजारात प्रक्रिया प्लांट्सने आपले खरेदीचे भाव आज चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान काढले होते, तर बाजार समित्यांमधील व्यवहार चार हजार ते चार हजार पाचशे रुपयांनी झाले. सोयाबीनच्या भावातील चढ उतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी दिलेला आहे. कापसात नरमाई. कापसाच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात चढ उतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे आज दुपारपर्यंत एकोणसत्तर सेंट प्रति पाऊंडवर होते, तर देशातील वायद्यांमध्ये काहीसे चढ उतार दिसून आले आहेत. जानेवारीच्या वायद्यांसाठी कापसाला पंचावन्न हजार चारशे रुपयांचा भाव मिळाला. बाजार समित्यांमध्ये मात्र कापसाचे भाव कमी झाले आहेत. देशात कापसाचा सरासरी भाव आज सात हजार ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होते. कापसाच्या भावातही चढ उतार कायम राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. मका नरमला. मक्याच्या बाजारात मागील आठ दिवसांपासून नरमाई दिसून आली. दिवाळीनंतर बाजारात मक्याची आवक वाढत होती, तसेच मक्यामध्ये ओलावा देखील जास्त दिसत आहे. परिणामी दिवाळीनंतर बाजारात भाव कमी झाल्याचे दिसत आहे. मका सध्या बाजारात सोळाशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान विकला जात आहे, तर बाजारातील आवक या पुढच्या काळात आणखी वाढण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. पण मक्याला मागणी असल्याने आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर मका दरात सुधारणा अपेक्षित आहे असा मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला अंदाज आहे. गव्हाचे भाव तेजीतच. देशातील बाजारात गव्हाचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिरावले आहेत. गव्हाला सध्या सणांची मागणी आहे. गेल्या हंगामात देशात गव्हाचे उत्पादन घटले होते, तसेच सरकारकडे गव्हाचा स्टॉक कमी आहे. बाजारातील गव्हाची आवकही कमी आहे, त्यामुळे गव्हाचे भाव स्थिर आहेत. सध्या गव्हाला प्रति क्विंटल दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान आहे. ऐन रब्बी पेरणीच्या काळात गव्हाचे भाव चांगले असल्याने पेरा वाढू शकतो असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. केळीचे दर टिकून.
राज्यात केळी दरात सतत चढउतार होत आहेत. बाजारात केळीची आवक कमीच आहे. तसेच पुढील काळातील आवकही कमीच राहण्याचा अंदाज आहे. राज्यात केळीला सध्या बाराशे ते एकोणीसशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. पुढे सणासुदीचा कालावधी आहे, यामुळे केळी दरात वाढ होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली. केळी आवकेत पुढेही वाढ होणार नाही अशी स्थिती आहे. नवती बागांमधून केळीची आवक डिसेंबर जानेवारीत सुरू होईल, तर पिकबाल केळींमधील आवकही डिसेंबरमध्ये सुरू होईल. यात दर्जेदार केळींचा सध्या तुटवडा आहे, त्यामुळे केळीच्या दरात सध्या सुधारणा होण्यासाठी शक्यता व्यक्त केली जात आहे.